वृत्ती आहेतच त्याचबरोबर ती ॲडव्होकेट आहे पक्षकाराला त्या पक्षकाराला पक्षकाराचा सेफगार्ड करणं हे वकिलाचं काम असतं हे व्यवसायातला एक भाग आहे पक्षकाराच्या दृष्टीने पक्षकाराला मदत केली म्हणजे वकील आरोपी होतं असं काही नाही पक्षकाराला कायदेशीर सल्ला देणं कायदेशीर मदत करणं हे ॲडव्होकेटचं कामच आहे आणि त्यासाठीच वकिली करत असत तर या खटल्याची सगळी पार्श्वभूमी आपल्याला माहीत आहे आणि या त्या खटल्याची फिर्यादी आपल्यासमोर आहे या फिर्यादीत आणि फिर्यादीच्या अनुषंगाने जर खटल्याचं विवेचन केलं तर ॲडव्होकेट राहुल मोकरे यांचा अर्थ अगदी त्या गुन्ह्याशी सुद्धाही समजत नाही प्रथमदर्शनी दर्शतील ॲडव्होकेट राहुल मोकरे यांना सदर गुन्ह्यात आरोपी कराव असं कुठेही काही इव्हिडन्स त्यांच्या विरुद्ध नाही प्रथम एफ आय आर जर पाहिली ती एफ आय आर मध्ये राहुल मात्र्यांचा कुठेही उल्लेख नाही असं असताना सदर आरोपी जो जे पत्रकार म्हणून तिकडचे नाव आहेत पत्रकार आहेत त्यांना अटक केल्यानंतर त्यांचा जो सेकंडरी रिमांड रिपोर्ट आला इंदापूर कोर्टात त्या रिमांड रिपोर्ट रिपोर्टमध्ये आरोपी नंबर दोन म्हणून राहुल मक्त्यांचा उल्लेख केलेला आहे म्हणजे सुरुवातीला एफ आय नाव नसताना आरोपी नंबर दोन म्हणून त्यांचा उल्लेख केलेला आहे आणि हे आरोपी केलं गेले हे कुठल्या तरी पोलिटिकल प्रेशरमुळे केलंय असं के आमचं मत आहे राहुल मक्रेंचं एकंदर सामाजिक काम आणि त्यांचं एकंदर सगळं खासदार त्यांना ह्या गुन्ह्यामध्ये काही कारण नसताना आरोपी केलं त्याबद्दल तालुक्याला असताना काँग्रेस आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि त्याचा निषेध करतो भारतीय न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे ते स्वतः वकील आहेत त्यांचाही न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे आम्ही सदर प्रकरणाबाबत मुंबई उच्च न्यायालयात सदनची एफ आय आर जे आम्हाला आरोपी नंबर राहुल मोकरे यांना आरोपी नंबर दोन केले त्याच्या विरुद्ध एफ आय आर स्पॅश व्हावी रद्द व्हावी म्हणून आम्ही हायकोर्टाकडे तक्रार करणार त्याचबरोबर या प्रकरणात काहीही दोष नसताना त्यांना आरोपी काम केलं आणि त्यांना आरोपी करण्यासाठी कोणाचं प्रेशर होतं प्रथम नर्शनी कुठलाही पुरावा नसताना डायरेक्ट एका प्रतिष्ठित माणसाला एखाद्या सिरियस म्हणजे आरोपी करणं त्याच्या सगळ्या पोलिटिकल करिअरला सामाजिक करिअरला बाधा देण्याचं काय आणि ह्या मागे पुन्हा थोडं षडयंत्र आहे का त्याचाही तपास झाला पाहिजे आम्ही रितसत तर न्यायालयात चालू येतो न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे न्यायालयाकडून आम्हाला न्याय मिळेल अशा घटना आपल्या इंदापूर परिसरात पूर्वीकडे घेडत नव्हतं सामाजिक कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल होणं ही काही चांगली गोष्ट नाही सामाजिक कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाल्यावर समाज प्रबोधनाचं जे काम तो, का। तो सामाजिक कार्यकर्ता करत असतो त्याला कुठंतरी आडखाटी निर्माण होते त्याला कुठंतरी ब्रेक लागतो आणि एक चांगला समाज आदर्श समाजाचा निर्माण व्हायचा असेल अशा गोष्टी होऊ नये आणि करू नये असं आमचं सगळ्यांचं मत आहे आदरणीय सुप्रिया ताईंना इंदापूर तालुक्याचे नेते आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब एक आदरणीय जयंत पाटील साहेब या सगळ्यांना सगळ्या स्थितीची कल्पना दिलेली आहे त्यांना सगळी ही कल्पना दिलेली आहे अशा प्रकारे जर गुन्हा दाखल झालेला आहे त्याची माहिती त्यांना दिलेली आहे आणि त्याबद्दल त्या अनुषंगाने त्या पातळीवर ते कोणाला काय करा म्हणजे कुणाला तरी माहिती ते करतीलच पण इथे इंदापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राहुल बोकले सारख्या सामाजिक कार्यकर्त्यावर काही कारण नसताना ते कोणा दाखल झाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं